मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं आणि विधानसभेपूर्वी याची घोषणा सुद्धा करण्यात आली होती. 3 लाखापर्यंत ही सरसकट कर्जमाफी असणार आहे आणि शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करू अशा पद्धतीने सुद्धा भाजप सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं. त्यानंतर देशोन्नती असेल, लोकमत असेल, ज्या पेपरवर सुद्धा एक जाहिरात आली होती, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार आहे अशा पद्धतीची, शांत बसणार आहे नाही अशा पद्धतीची देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ती माहिती देण्यात आली होती. परंतु यामागचं सत्य काय, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायचं झालं तर त्यासाठी लागणारा निधी किती मान्य करावा लागणार आहे, किती निधी उपलब्ध करून द्यावा लागणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 3 लाखापर्यंत सरसकट जर कर्जमाफी करायचं झालं तर महाराष्ट्राची तिजोरी आता सध्या तरी खाली आहे अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून सांगल्या जात आहे. आता ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेपूर्वी सांगण्यात आलं होतं, विरोधी पक्ष असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की आम्ही आमचं जर सरकार आलं तर आम्ही 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू असं काँग्रेस सरकारच्या माध्यमातून, उबाठा गटाच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांचं सरकार आलं नाही, सर्वाधिक जागा आहेत भाजपच्या निवडून आल्या आणि कुठेतरी असं वाटलं की आता भाजप कुठेतरी मोठा निर्णय घेते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करते. ज्या पद्धतीने हिवाळी अधिवेशन सुरू झालं त्या हिवाळी अधिवेशनात काहीतरी ठोस निर्णय घेतला जाईल अशा पद्धतीने सुद्धा वाटलं होतं, परंतु कोणत्याच प्रकारचा ठोस निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला नाही. त्या कारणाने आता कुठेतरी वाटायला लागलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी होते का, अभ्यासच चालू राहते अशा पद्धतीचे काही बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायचं झालं तर त्यासाठी शेतकऱ्यांचा जर सातबारा कोरा करायचा झालं तर त्यासाठी आता महाराष्ट्राच्या तिजोरीत पुरेसा निधी उपलब्ध नाही अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, त्यानंतर RBIच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं की लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा लाईट बिलाचा प्रश्न, महाराष्ट्रात आर्थिक जे निकष आहेत, आर्थिक जे बजेट आहे त्यावरती सुद्धा मोठा परिणाम दिसून येऊ शकतो आणि शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायचे झालं तर त्यासाठी परत 40 कोटीपेक्षा जास्त निधी लागू शकतो. त्या निधीला उपलब्ध करण्याकरता आता राज्य सरकार जे आहे ते केंद्र सरकारला परत शिफारस करेल, पुरवणी मागण्याचा प्रयत्न करेल. पुरवणी मागितल्यानंतर परत नरेंद्र मोदी यांच्यावर काय विचार करतात, अमित शहा यांच्यावर काय विचार करतात किंवा ते बजेट काय म्हणते त्यावरती ती शेतकऱ्यांची कर्जमाफी अवलंबून असणार आहे. परंतु ज्या पद्धतीने पेपरच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी न्यूज दिसली, ही न्यूज आता तरी सध्या प्रकारची कोणत्याही प्रकारच्या त्या गोष्टीमध्ये सत्य नाही, त्या न्यूजमध्ये सत्य नाही.
कारण तर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कुठेही आता ओपन करण्यात आलं नाही किंवा जाहीर करण्यात आलं नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही सरसकट करू किंवा त्या लागणाऱ्या शेतकऱ्यांना निधी जो आहे तो उपलब्ध करून देऊ आणि त्यानंतर बँकेचा जो डाटा आहे तो कुठेतरी उपलब्ध करून देऊ, अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारची किंवा घोषणा किंवा एखादा ठाम निर्णय घेतला नाही. त्या कारणाने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आता तरी कोणत्याच प्रकारचा निर्णय या सरकारच्या माध्यमातून घेतलेला दिसत नाही. शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायची झालं तर त्यासाठी आता शेतकऱ्यांना कुठेतरी रस्त्यावर उतरावं लागणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणचे पुढारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, जोपर्यंत विरोधी पक्ष त्यांना कुठेतरी धारेवर धरत नाही त्या कारणात तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं शक्य नाही, तर मला तरी असं वाटते. आता तुम्हाला जर वाटत असेल की देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतात तर ते आश्वासन हे पाळू शकतात, तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात किंवा एखादा निर्णय घेण्यापूर्वीच जे शेतकऱ्यांचे खताचे भाव आहेत त्या खताचे भाव सुद्धा 300 रुपयाने 150 रुपयाने वाढलेले आहेत. त्याचबरोबर सोयाबीन सुद्धा शेतकऱ्यांचं 6000 रुपये घेतल्या जाईल अशा पद्धतीने जे आश्वासन होतं तेही कुठं आता निष्फळ ठरलेलं आहे. ती शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा सोयाबीनचा भाव असेल किंवा कापसाचा भाव असेल, कोणत्याही प्रकारचा निर्णय हा घेतला नाही. मला तरी वाटतं की हा सध्या तरी जुमला आहे आणि जुमला परत किती दिवस चालतो, किती दिवस अभ्यास चालतो हे मला तरी माहीत नाही. परंतु तुम्हाला नक्कीच याच्या संदर्भात काही माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.